मंडळी, यंदाच्या लोकसभा निवडणुकीत राज्यातील बहुतांश भागात सत्ताधारी महायुतीची जबरदस्त पिछेहाट झाली होती. मात्र काही ठराविक भागात आपलं वर्चस्व कायम राखण्यात महायुतीला यश आलं होतं. विशेषतः ठाकरे गटाचं वर्चस्व असलेल्या कोकणामध्ये यावेळी महायुतीचा दबदबा दिसून आला. महायुतीचा वरचष्मा राहिलेल्या कोकणातील जिल्ह्यांपैकी एक जिल्हा म्हणजे raigad. Raigad जिल्हा raigad आणि मावळ या दोन लोकसभा मतदारसंघांमध्ये विभागला गेला असून या दोन्ही मतदारसंघात महायुतीचे उमेदवार विजयी झाले आहेत. त्यात रायगडमधून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे sunil tatkare तर मावळमधून शिवसेना शिंदे गटाचे श्रीरंग बारणे यांनी बाजी मारली आहे. त्यामुळे आता ऑक्टोबर महिन्यात होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये raigad जिल्ह्यातील मतदार कुणाच्या बाजूने कौल देतात याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. त्या पार्श्वभूमीवर raigad जिल्ह्यात येणाऱ्या विधानसभा मतदारसंघातील विद्यमान आमदार, सध्याची राजकीय परिस्थिती, येथील पक्षीय बलाबल आणि संभाव्य निकाल यांचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, शिवछत्रपतींची राजधानी म्हणून इतिहासात लौकिक मिळवणारा raigad जिल्हा हा सुरुवातीपासूनच राजकीय दृष्ट्या जागरूक राहिलेला आहे. एकेकाळी या जिल्ह्यातील राजकारणावर काँग्रेस आणि शेतकरी कामगार पक्षाचं वर्चस्व होतं. पुढे शेतकरी कामगार पक्ष हा आक्रसत गेला तर 1999 मध्ये काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर येथे राष्ट्रवादी काँग्रेसचाही प्रभाव वाढला. जिल्ह्यातील काही भागात शिवसेनेचंही वर्चस्व प्रस्थापित झालं. 2014 नंतर भाजपाने रायगडमधील राजकारणात आपले पाय रोवण्यास सुरुवात केली. एकूणच सद्यस्थितीत त्या जिल्ह्यामध्ये कुणालाही एक छत्री वर्चस्व प्रस्थापित करता न आल्यानं संमिश्र राजकीय परिस्थिती आहे. आता raigad जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघांचा आढावा घ्यायचा झाल्यास जिल्ह्यात एकूण 7 विधानसभा मतदारसंघ आहेत. त्यापैकी 3 मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाचे आमदार आहेत तर 2 ठिकाणी भाजपाचे आमदार आहेत. तसंच एका अपक्ष आमदाराचा भाजपाला पाठिंबा आहे. त्याशिवाय राष्ट्रवादी काँग्रेस आणि अजित पवार गटाचा एक आमदार आहे. विधानसभा मतदारसंघ निहाय पाहायचं झाल्यास पनवेलमध्ये भाजपाचे प्रशांत ठाकूर हे आमदार आहेत, तर कर्जतमध्ये शिवसेना शिंदे गटाचे महेंद्र थोरवे हे आमदार आहेत, तर उरणमध्ये अपक्ष महेश बालदी हे विद्यमान आमदार असून अपक्ष म्हणून निवडून आलेल्या महेश बालदी यांचा भाजपाला पाठिंबा आहे. पेणमध्ये भाजपाचे रविशेठ पाटील हे आमदार आहेत, तर अलिबागमध्ये शिंदे गटाचे महेंद्र दळवी हे विद्यमान आमदार आहेत. श्रीवर्धनमध्ये अजित पवार गटाच्या आदिती तटकरे ह्या विद्यमान आमदार आहेत, तर महाडमध्ये शिवसेना शिंदे गटाचे भरतशेठ गोगावले हे विद्यमान आमदार आहेत. एकूणच सद्यस्थितीत रायगडमधील 7 पैकी 7 विधानसभा मतदारसंघांमध्ये महायुतीचे आमदार आहेत, तर महाविकास आघाडीचा एकही विद्यमान आमदार नाही. मात्र लोकसभा निवडणुकीनंतर बदललेल्या राजकीय परिस्थितीमुळे हे चित्र बदलण्याची आशा महाविकास आघाडीला आहे. विशेषतः रायगडचं मैदान मारण्यासाठी शिवसेना ठाकरे गटानं जोरदार मोर्चेबांधणी केली आहे. त्यामुळं raigad जिल्ह्यात त्यावेळी विधानसभा निवडणूक रंगतदार होऊ शकते. त्या पार्श्वभूमीवर raigad जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघांचा मतदारसंघनिहाय आढावा आपण घेऊया. raigad जिल्ह्यातील पहिला विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे पनवेल. पनवेलमध्ये भाजपाचे प्रशांत ठाकूर हे विद्यमान आमदार आहेत. प्रशांत ठाकूर हे मागच्या दोन निवडणुकांमध्ये भाजपाकडून लढताना विजयी झाले आहेत. तत्पूर्वी 2009 मध्ये त्यांनी काँग्रेसकडून निवडणूक लढवून विजय मिळवला होता. 2019च्या विधानसभा निवडणुकीत प्रशांत ठाकूर यांनी शेकापच्या हरेश केनी यांचा तब्बल 92,730 मतांनी पराभव केला होता. पनवेल मतदारसंघामध्ये ठाकूर कुटुंबियांचं चांगलं वर्चस्व आहे, त्यामुळे यावेळीही प्रशांत ठाकूर यांच्या समोर फार मोठं आव्हान असेल असं वाटत नाही. मात्र नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघामध्ये महायुतीला फारशी आघाडी मिळाली नव्हती. ही बाब भाजपाची चिंता वाढवणारी असेल. raigad जिल्ह्यातील दुसरा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे कर्जत. शिवसेना शिंदे गटाचे महेंद्र थोरवे हे या मतदारसंघातील विद्यमान आमदार आहेत. थोरवे यांनी 2019च्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या सुरेश लाड यांचा पराभव केला होता. यावेळी या मतदारसंघावरून महायुतीमध्ये रस्सीखेच होण्याची शक्यता आहे. मात्र विद्यमान उमेदवाराला संधी हा निकष लागल्यास महेंद्र थोरवे यांना संधी मिळू शकते. मात्र नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत कर्जत विधानसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीमधील ठाकरे गटाच्या उमेदवाराला आघाडी मिळाली होती. त्यामुळे हा मतदारसंघ महेंद्र थोरवे आणि महायुतीसाठी आव्हानात्मक ठरण्याची शक्यता आहे. दुसरीकडे महाविकास आघाडीकडून या मतदारसंघातून कोण लढू शकतो, तसेच ही जागा कुणाच्या वाट्याला जाईल याबाबत स्पष्टता झालेली नाहीये. ती झाल्यानंतर येथील लढतीबाबतचं चित्र अधिक स्पष्ट होईल. रायगडमधील तिसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे उरण. उरणमध्ये महेश बालदी हे विद्यमान आमदार आहेत. अपक्ष म्हणून निवडून आलेल्या महेश बालदी यांचा भाजपाला पाठिंबा आहे. तसेच ते यावेळी भाजपाकडून निवडणूक लढण्याची शक्यता आहे. मात्र यावेळी महेश बालदी यांना कडवं आव्हान मिळण्याची शक्यता आहे. त्याचं कारण म्हणजे महेश बालदी यांच्या विरोधात उरणमध्ये महाविकास आघाडीकडून जोरदार मोर्चेबांधणी करण्यात आली आहे. तसेच नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून ठाकरे गटाच्या उमेदवाराला 13,000 मतांची आघाडी मिळाली होती. त्यामुळे हा मतदारसंघ सद्यस्थितीत महाविकास आघाडीसाठी अनुकूल दिसत आहे. त्यामुळे 2019 मध्ये शिवसेनेच्या मनोहर भोईर यांना पराभूत करून सनसनाटी विजय मिळवणाऱ्या महेश बालदी यांच्यासाठी यंदाची निवडणूक खूप अवघड ठरण्याची शक्यता आहे. रायगडमधील चौथा मतदारसंघ आहे तो म्हणजे पेण.
पेणमध्ये भाजपाचे रविशेठ पाटील हे विद्यमान आमदार आहेत. 2019मध्ये रविशेठ पाटील यांनी शेकापच्या धैर्यशील पाटील यांचा पराभव करून विधानसभा गाठली होती. यंदाची विधानसभेची निवडणूकही रविशेठ पाटील आणि भाजपासाठी काहीशी सोपी ठरण्याची शक्यता आहे. त्याचं कारण म्हणजे महाविकास आघाडीतील घटक पक्ष असलेला शेकाप सध्या पूर्णपणे विस्कळीत झालेला आहे. त्यात नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार sunil tatkare यांना बऱ्यापैकी आघाडी मिळाली होती. त्यामुळे रायगडमधील हा मतदारसंघ महायुतीसाठी सुरक्षित मतदारसंघ ठरण्याची शक्यता आहे. पुढं रायगडमधील पाचवा मतदारसंघ आहे तो म्हणजे अलिबाग. म्हणजे अलिबागमध्ये महेंद्र दळवी हे विद्यमान आमदार आहेत. ते सध्या शिवसेना शिंदे गटामध्ये आहेत. महेंद्र दळवी यांनी 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये शेकापच्या सुभाष पाटील यांचा 32,924 मतांनी पराभव केला होता. दरम्यान स्थानिक पातळीवर ठाकरे गट आणि महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांसोबत वारंवार पंगा घेणाऱ्या आणि शेकापसोबत कमालीचं हार्डवेअर असलेल्या महेंद्र दळवी यांचा पराभव करण्यासाठी ठाकरे गट आणि महाविकास आघाडीनं कंबर कसली आहे. पण मागच्या काही काळात दळवी यांनी अलिबागमध्ये आपलं वर्चस्व निर्माण केलंय. तसंच नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत महेंद्र दळवी यांनी महायुतीचे उमेदवार असलेल्या sunil tatkare यांना मोठी आघाडी मिळवून दिली होती. त्यामुळे सध्या तरी तिथं महेंद्र दळवी यांचं पारडं जड दिसत आहे. त्यानंतर raigad जिल्ह्यातील सहावा मतदारसंघ आहे तो म्हणजे श्रीवर्धन. या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष sunil tatkare यांच्या कन्या आदिती तटकरे ह्या विद्यमान आमदार आहेत. 2019 मध्ये त्या पहिल्यांदाच विधानसभेवर निवडून गेल्या होत्या. तसेच त्यांना मंत्रिपदही मिळालं होतं. 2019 मध्ये आदिती तटकरे यांनी शिवसेनेच्या विनोद घोसाळकर यांना 39,621 मतांनी पराभूत केलं होतं. दरम्यान 2019 मध्ये सहज विजय मिळवणाऱ्या आदिती तटकरे यांच्या समोर यावेळीही फार मोठं आव्हान असण्याची शक्यता कमी आहे. मात्र sharad pawar आणि महाविकास आघाडी ऐनवेळी एखादी धक्कादायक चाल खेळून त्यांना अडचणीत आणू शकतात. पुढे raigad जिल्ह्यातील सातवा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे महाड. महाडमध्ये शिवसेना शिंदे गटाचे भरतशेठ गोगावले हे विद्यमान आमदार आहेत. भरत गोगावले यांनी मागच्या सलग 3 विधानसभा निवडणुकांमध्ये विजय मिळवला असून 2019च्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी काँग्रेसच्या माणिकराव जगताप यांचा 21,575 मतांनी पराभव केला होता. दरम्यान यंदाच्या विधानसभा निवडणुकीत विजयी चौकार ठोकण्याच्या इराद्यानं निवडणुकीच्या मैदानात उतरण्याच्या तयारीत असलेल्या भरत गोगावले यांच्यासमोर ठाकरे गटाकडून कडवं आव्हान उभं केलं जाण्याची शक्यता आहे. भरत गोगावले यांच्यासमोर आव्हान उभं करण्यासाठी उद्धव ठाकरे यांनी माजी आमदार माणिकराव जगताप यांच्या कन्येला ठाकरे गटात प्रवेश दिला आहे. आता विधानसभा निवडणुकीत भरतशेठ गोगावले आणि जगताप यांच्यामध्येच महाडमध्ये मुख्य लढत होण्याची शक्यता आहे. त्यात नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत महाडमधून महायुतीचे उमेदवार sunil tatkare यांना अपेक्षित आघाडी मिळाली नव्हती. त्यामुळे येथील चित्र कधीही बदलू शकतं अशी येथील परिस्थिती आहे.
एकूणच रायगडमध्ये महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यात विधानसभा निवडणुकीत अटीतटीची लढत होण्याची शक्यता आहे. मात्र तिथं महाविकास आघाडीतील सर्वच घटक पक्ष काही भाग वगळता इतर ठिकाणी विस्कळीत असल्यानं त्याचा फायदा महायुतीला होऊ शकतो. आता raigad जिल्ह्यात कुणाचं पारडं जड आहे आणि इथे कुठला पक्ष आघाडीवर राहू शकतो याबाबत तुम्हाला काय वाटतं याचा अंदाज तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. तसंच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.